प्रहारच्या वतीनं संभाजीनगर या ठिकाणी भव्य आक्रोश मोर्चा काढलाय. अरे बापरे, लोकांचा काय राजो या ठिकाणचं असणार हे जे क्रांती चौक आहे की नाही, अरे दुरून दुरून लोक आले आहेत ना, निरा हजारोच्या संख्येनं लोक या ठिकाणी आले असून त्या ठिकाणची तुम्ही संपूर्ण परिस्थिती सर्व हे पाहत असाल की महाराष्ट्रभरातून सर्व लोक या ठिकाणी आले असून क्रांती चौकात संपूर्ण प्रहारचे लोक या ठिकाणी एकत्र आले असून या ठिकाणी गर्दीचा माहोल तयार झाला आहे. विशेष म्हणजे या संपूर्ण कार्यक्रमाची सूत्रता जर म्हणसाल तर जबरदस्त आहे, कारण यातले भरपूर जे लोक आहेत हे दिव्यांग आहेत, कोणाला ऐकू येत नाही, कोणाला चालता येत नाही, अशा प्रकारचे दिव्यांग लोक असूनही अशा प्रकारचे लोक असूनही हे संपूर्ण जे गर्दीचा माहोल आहे हा वेगळ्याच पद्धतीचा आहे. तुम्ही या ठिकाणची अतिभव्यता सध्या या ठिकाणी पाहत असून हजारोच्या संख्येत, लाखोच्या संख्येत, हजार कोटी बाबा, लाखोच्या संख्येत सध्या या ठिकाणी एकत्र जमा झाले आहे आणि लवकरच या ठिकाणी भव्य असा मोर्चाला सुरुवात होणार आहे.
तुम्हाला सांगतो, सर्व जनतेच्या साक्षीनं हे जरी विनामूल्य झाले हे सर्वसामान्य जनतेच्या पैशाचे घोटाळे झाले आहे, राहणार नाही.
या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर जे दिव्यांग बंधू आहेत ते मोठ्या प्रमाणात यात आले आहेत.
तुम्ही म्हणता ना की आमची तिजोरी खाली होते, तिजोरी खाली होते. अरे ज्यावेळेस तुम्ही आमच्या सामान्य मायबाप जनतेचा टॅक्स जमा करता, त्यावेळेस तुमची तिजोरी भरण्यासाठी तुम्ही लाखो प्रयत्न करता आणि ती तिजोरी जर खाली करण्याची वेळ आली तर तुम्ही म्हणता की आमच्या तिजोरीवरती जोर आलाय, आमची तिजोरी आता खाली आली.
कानाला ऐकू येत नाही, तोंडानं बोलता येत नाही, पण इतकं असूनही त्याची त्याच्या जो समुदाय आहे, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात क्रांती मैदान जे संभाजीनगरचं आहे या ठिकाणी एकत्र झाले असून शासनाकडे त्याची मागणी करत असल्याचे या ठिकाणचे दृश्य आहे.
अरे साल्यांनो, ती तिजोरी मी माझ्या मायबाप जनतेने खाली आहे आणि ती तिजोरी खाली करण्याचं काम हा प्रहारचा कार्यक्रम माननीय बच्चू कडू करणार आहे.
हजारोच्या संख्येने त्याच्या अंगात जर तुम्ही पाहत असाल तर निळ्या रंगाचं टी शर्ट घातले आहे आणि त्याला बोलता येत नाही, ऐकता येत नाही, हे सर्वच्या सर्व कार्यकर्ता त्या ठिकाणी दिसत आहेत.
हा सर्व महाराष्ट्राला विश्वास.
तर या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर दिव्यांग मोठ्या प्रमाणात या मोर्चात सहभागी व्हायसाठी जे संभाजीनगरचं क्रांती चौक आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल झाल्याच्यानं एकूण सर्व ठिकाणी गर्दीचा माहोल आहे. महाराष्ट्रभरातल्या जवळपास सर्व जिल्ह्यातून प्रहारचे कार्यकर्ते, दिव्यांग, शेतमजूर, महिला या संपूर्ण कार्यक्रमात आल्याच्यानं या ठिकाणचं जे वातावरण आहे एकदमच जबरदस्त झालं आहे. वाहतूक व्यवस्था जर म्हणसाल तर पुरी खोळंबली असून संभाजीनगरात आज प्रहारचा असणारा हा मोर्चा याचं मोठं स्वरूप तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार. त्या ठिकाणचं खास दृश्य तुम्ही पाहून राहिले.
माननीय बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला महाराष्ट्रभर हे काम करायचं आहे.
प्रहारच्या वतीनं संभाजीनगराच्या क्रांती चौकात भव्य आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं आहे.
प्रत्येक घराघरामध्ये
महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यातून या ठिकाणी हजारो लोक आले आहेत. तुम्ही जर माझ्या सर्व या बाजूने पाहत असाल तर हजारोच्या संख्येने या ठिकाणी बांधव आले आहेत.
पक्षाचा झेंडा हा पांढरा आहे आणि त्या पांढऱ्या कलरमध्ये डाग पडेल ना तर तो डाग लगेच कळून येतो आणि माननीय बच्चूभाऊ कडू साहेबांना माझ्या
त्याच्यानं हे क्रांती चौक संपूर्ण भरून गेलाय. याशिवाय मोठ्या प्रमाणात जर तुम्ही विचार केला तर या ठिकाणी जे आहेत अपंग बांधव आले आहेत, महिला आल्या आहेत आणि शेतकरी शेतमजूर आले आहेत. या ठिकाणचं संभाजीनगरचा हा क्रांती चौक या ठिकाणी प्रहारच्या वतीनं भव्य क्रांतीचं आयोजन केलं आहे. प्रहार बच्चू भाऊ सारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता, बच्चू भाऊ सारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता ज्या पद्धतीनं आज औरंगाबाद मध्ये जे आंदोलन टोकाला त्याची अतिभव्यता तुम्हाला सध्या या ठिकाणी दिसत आहे.
आणि महाराष्ट्रामध्ये जिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली, भारत महाराष्ट्र अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली, महाराष्ट्र अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली
संपूर्ण क्रांती मैदान आहे. अरे बापरे, लोकांचं काय होय, मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी आले असून लवकरच या ठिकाणी बच्चू भाऊच्या नेतृत्वात मोठा मोर्चा आयुक्तालयाच्या दिशेने निघणार आहे.
अकराशे चाळीस शासकीय योजना आहे बांधवांनो, पण अकराशे चाळीस शासकीय योजना पाहिजे फक्त आपल्याला हक्काचा आहे मायबापांचा, हे आपल्याला भेटलेलं नाही.
आजच्या या आक्रोश मोर्चात महाराष्ट्रभरातून मोठ्या प्रमाणात दिव्यांग आले आहेत.
सत्याहत्तर वर्ष झाले या भारताला स्वातंत्र्य मिळून, आजही दिव्यांग बांधवाला रस्त्यावर
तर माझ्यासोबत एक दिव्यांग आहेत. दादा, काय नेमकी मागणी आहे तुमची?
सर, आम्हाला आमच्याकडनं काम होत नाहीये.
आंदोलन करावं लागतं, शेतकरी बांधवाला हमी भाव भेटण्यासाठी आंदोलन करावं लागतं.
आम्हाला सा- दीड दीड हजार रुपये पेमेंट भेटते.
हे कशामुळे होतं?
या दीड हजारामध्ये आमचं काहीच गुजारा होत नाही साहेब.
हे आपल्या सर्व शेतकरी युवा धर्माच्या लक्षामध्ये आलं पाहिजे.
आम्हाला कमीत कमी सहा हजार रुपये तरी पाहिजे आणि नोकऱ्यामध्ये सवलत तरी पाहिजे, कारण की नोकरीला मी आज फायनल झालेलो आहे सर.
आपल्याला आपल्या आई वडिलांनी कष्टाने, त्यांच्या घामानी, त्यांच्या रक्ताच्या पैशांनी आपल्याला सुसंस्कृत मोठं केलेलं आहे.
माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, माझं डीएड झालेलं आहे, तरी मी सुशिक्षित रोजगार फिरतोय.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की मी माझ्या आठवलेल्या पाण्यानं या समाजाला इथपर्यंत आणून ठेवलेलं आहे आणि तुम्हाला आम्हाला चालवत आहे.
आता मी काय करणार आहे? माझ्याकडनं काम धंदा होत नाही. लेकरं बाळ कसे पोसायचे मी आता? तुम्हीच सांगा साहेब, कसं करायचं मी आता? कारण की आजपर्यंत माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे.
पण आपण काय केलं? आपण आपल्या बायको पोरामध्ये आणि घराघरामध्ये बसणार आहे.
जर आज मी माझी परिस्थिती अशी आहे, मी काम धंदा करू शकत नाहीये, तर मी प- माझे जीवन कसं जगू?
तर माझी सर्व सर्व समाजाला बांधवांना विनंती आहे, शेतकरी बांधवाला विनंती आहे, दिव्यांग बांधवाला विनंती आहे, अनाथ बांधवाला विनंती आहे, सर्व पुढारी नेत्यांना विनंती आहे की तुम्ही आपल्या गोरगरीब मायबाप जनतेच्या हक्कासाठी आपण इथं लढलं पाहिजे, रस्त्यावरती उतरलो पाहिजे.
पंधराशे रुपयात माझं काय होणार आहे ते सांगा तुम्ही. नोकऱ्या नुसत्या नोकऱ्या सांगता, अपंगांना नोकऱ्या आहे, अपंगांना नोकऱ्या आहे, एक नोकरी सुद्धा भेटत नाही. आजपर्यंत मी किती फॉर्म भरलेले मी सर्व तुम्हाला दाखवू शकतो. आजपर्यंत मला कुठं रुजू करण्यात आलेलं नाहीये. आज मी जातीनं कोळी आहे, एस टी आहे, तरी मी नोकरीला रुजू नाहीये.
लाजीरवाणी गोष्ट आहे आज या कोंड बांधवाला चालता येत नाही, त्याला बोलता येत नाही.
आज माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, तरी मला रुजू नाही नोकरीला.
तुम्ही अशा लोकांच्या
मग नेमकं काय करायचं?
तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात जे जे कानानं ऐकू येत नाही, तोंडानं बोलता येत नाही, असे जे अपंग बांधव आहेत हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आले आहेत. म्हणजे थकून गेले. साकोली, चंद्रपूर या ठिकाणी शिवाय गोंदिया या ठिकाणच्या भागातून हे सर्व जर पाहत असाल तर हे इशाऱ्याने बोलत आहेत. त्या ठिकाणी एक ग्रुप आहे त्याचा, तो एक जो ग्रुप आहे तो ग्रुपही त्या ठिकाणी इशाऱ्याने बोलत आहेत. ते काय बोलतात तेच तेले माहित, पण त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे की नाही भाऊ, तेले भगवंतानं तेले कमतरता ठेवली, पण त्या कमतरतेची जाणीव त्याच्या चेहऱ्यावर दिसत नाही आहे. म्हणजे परिस्थितीसोबत कसं लढा त्याच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी शिकायला भेटते. हे सर्व दृश्य क्रांती चौक संभाजीनगर. आज आजच्या या मोर्चात अपंग झाले, निराधार झाले लय लोक आहेत. मला एक विशेष असं दिसलं की कृषी शिक्षण भरती झालीच पाहिजे. वावर आहे तर पावर आहे, फक्त कागदावर लिहिलं जाते, पण कृषी शिक्षणाच्या लय मोठ्या भरत्या बाकी आहेत. तर माझ्या सोबत या ठिकाणचे असणारे एक व्यक्ती आहेत. काय मागणी आहे बा तुमची?
सर नमस्कार, माझं नाव मनीष मानकर. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाहीये, तसेच शेतकऱ्यांचे जे मुलं आहेत, जे कृषीचे विद्यार्थी आहेत, त्यांच्या सुद्धा मागण्या इथे मान्य होत नाहीयेत. महाराष्ट्रामध्ये दरवर्षी पंधरा हजार कृषीचे विद्यार्थी बाहेर पडतात, परंतु त्यांना नोकऱ्या कोण देणार? तर ही नोकरीची आमची मागणी आहे.
महाराष्ट्रामध्ये पहिली ते बारावी पर्यंत कृषी हा विषय समाविष्ट करून कृषीच्या विद्यार्थ्यांना कृषी शिक्षक हे पद निर्माण करावं. महाराष्ट्रामध्ये एक लाख शाळा, एक लाख पद निर्माण होतील आणि एक लाख पद जर निर्माण झाले तर एका कुटुंबामध्ये दहा व्यक्ती असे दहा लाख कुटुंबांना अर्थसहाय्य मिळणार आहे. तर आमची मागणी आहे, बच्चू कडू साहेबांच्या या मोर्चामार्फत आम्ही ही मागणी करतोय, आक्रोश करतोय सरकारपुढे की महाराष्ट्रामध्ये कृषी शिक्षक पद हे निर्माण झालंच पाहिजे.
कृषी विद्यापीठ भरती, कृषी विद्यापीठ भरती, विद्यापीठ भरती, कृषी विद्यापीठ भरती, कृषी विद्यापीठ भरती. तर माझ्यासोबत प्रहारचे कार्याध्यक्ष बल्लूभाऊ जौंजाळ. बल्लूभाऊ, बरं बापा बापा गर्दी होय का काय वर राजो? कार्यक्रम तिकून विदर्भातून एकदम मराठवाड्यात ठेवला, संभाजीनगरात ठेवला. कार्यक्रम नेमका काय आहे आणि हा प्रतिसाद आहे का काय आहे बापा?
हा सर्वसामान्य जनतेचा आक्रोश आहे. आपण जर पाहिलं, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव, विधवा भगिनी, कामगार या सर्वांसाठीचं जे धोरण आहे ते पुरेसं नाही आहे. आपण जर पाहिलं, ज्या पद्धतीनं व्यापाऱ्यासाठी धोरण आखलं जातं, मोठ्या माणसासाठी धोरण आखलं जातं. आपण जर पाहिला, जो शेतकरी एका दाण्याचे शंभर दाणे करतो तो उपाशी आहे. मात्र पाच आठ तास खुर्चीवर बसून जो माणूस अर्धही काम करत नाही त्याला तीन तीन लाख रुपये पगार आहे. आणि ही असमानता दूर करण्यासाठी खऱ्या अर्थानं आज हा आक्रोश मोर्चा मराठवाड्याच्या संभाजीनगरमध्ये आपण केला आहे. जवळपास अडीच ते तीन लाख लोक या मोर्चात आज सामील होणार आहे. महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यातून दिव्यांग बांधव असू द्या, प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते असू द्या, कामगार असू द्या, विविध संघटनांचे विविध आघाडीचे लोक या मोर्चात मोठ्या संख्येनं आता उपस्थित होत आहे. येत्या एक एक तासानंतर प्रचंड उत्साहात हा मोर्चा निघणार आहे. आमच्या अठरा मागण्या एकूण या मोर्चाद्वारे आम्ही निवेदनाद्वारे आज माननीय आयुक्तांना देणार आहोत. यावर जर गांभीर्यानं विचार करून जर या मागण्या मान्य करण्यात आल्या नाही तर येत्या काही दिवसातच शिवाजी पार्कवर मोठ्या प्रमाणात अशाच पद्धतीचा एक तीव्र मोर्चा भविष्यात सुद्धा आपल्याला पाहायला मिळाल. खऱ्या अर्थानं सरकारनं याची दखल घ्यायला पाहिजे. जो जो दुखी आहे, वंचित आहे, शोषित आहे त्याच्याकडे सरकारचं लक्ष वेधण्याकरता खऱ्या अर्थानं आजचा हा आक्रोश मोर्चा आहे.